विचलित होणं फक्त पश्चिमेतच नाहीये. ज्यांना विचलित व्हायचंय त्यांच्यासाठी तशा गोष्टी सगळीकडे आहेत. फक्त पश्चिमेतच नाही आणि फक्त आजच नाही, तर हजार वर्षांपूर्वीही लोक विचलित होत होते. असं समजू नका की हजार वर्षांपूर्वी सगळे लोक ध्येयवादी आणि उत्कृष्ट होते. नाही, ते तुमच्या इतकेच चांगले किंवा वाईट होते. तेही छोट्या गटांमध्ये एकत्र येत होते. आता आपण जागतिक स्तरावर एकत्र येतोय. तर मी कोणती एक गोष्ट केली पाहिजे लक्ष केंद्रित करण्यासाठी किंवा जे दिलं जातंय ते ग्रहण करण्यासाठी? खूप सोपं आहे. फक्त स्वतःला आठवण करून द्या. उद्या सकाळी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा तपासा, अजूनही जिवंत आहात? कारण रोज या पृथ्वीवर दहा लाखांहून अधिक लोक मरतात. तुम्ही उद्या सकाळी उठलात, दहा लाखांपेक्षा जास्त लोक उद्या सकाळी उठणार नाहीत, उठणार नाहीत. विश्वास ठेवा. तुम्ही उठलात, तपासा, अजूनही आहात. खूपच छान, नाही का? तुम्ही अजून जिवंत आहात. किमान हसू शकता का? अरे, मी अजून जिवंत आहे. छान. फक्त तपासा, तुमच्या आयुष्यात ज्या तीन चार पाच व्यक्ती महत्वाच्या आहेत ते सगळे जिवंत आहेत का? कारण जर दहा लाख लोक मेले असतील तर किमान एक कोटी लोकांनी त्यांच्या जवळचं कोणीतरी गमावलं असेल, नाही का? म्हणून ते सगळे लोक जे तुमच्यासाठी महत्वाचे आहेत ते जिवंत आहेत, तुम्ही जिवंत आहात. उत्तम. हा एक छान दिवस आहे, नाही का? हे हलक्यात घेऊ नका, हा काही जोक नाहीये. तर मी तुम्हाला याची आठवण करून देतोय कारण बऱ्याच जणांना वाटतं इतर लोक मरतात, मी नाही, फक्त बाकीचे मरतात.
नाही नाही, तुम्ही आणि मी मरणार आहोत. सद्गुरू, मी इतका आध्यात्मिक प्रश्न विचारतोय, तुम्ही भयानक गोष्टींची आठवण करून देताय. नाही, यात भयानक काहीच नाही. मृत्यू हा आपल्या सगळ्यातला एक समान धागा आहे, नाही का? होय, आपल्यात एक समान गोष्ट आहे. तुम्ही काळे, गोरे, निळे, पिवळे कोणत्याही प्रकारचे असा, पुरुष, स्त्री किंवा इतर प्रकारचे, तुम्ही काहीही असा, एक समान घटक आपल्या सगळ्यांमध्ये, तो म्हणजे आपण एक दिवस मरणार आहोत. बघा तुमच्या मृत्यूची वैश्विकता. जेव्हा तुम्ही स्वतःला आठवण करून देता की तुम्ही मर्त्य आहात, तेव्हाच या शारीरिक अस्तित्वाच्या पलीकडचं काहीतरी जाणून घेण्याची इच्छा एक सक्रिय प्रक्रिया बनते. तुम्ही फक्त तेव्हाच ग्रहणशील व्हाल जेव्हा हे माहिती असेल की तुम्ही बाळगत असलेलं शरीर, अनुभवत असलेले मानसिक नाटक, हे सगळं सध्या चालू आहे, पण एक दिवस हे संपेल. खूप सहजपणे संपेल, हे मी सांगतोय. तुम्हाला फक्त वाट पाहायची आहे. पहा, मृत्यूसाठी तुम्हाला काही करावं लागत नाही, फक्त वाट पाहायची. तुमच्या आणि इतरांच्याही बाबत लोक येऊन म्हणतात, सद्गुरू हा माणूस माझा शत्रू आहे, मला सहन होत नाही. मी म्हणतो फक्त थांबा. तुम्हाला त्रास करून घ्यायची गरज नाही, फक्त थांबा. कुठल्या तरी मार्गाने तुम्ही त्याच्यापासून मुक्त व्हाल. एकतर तो मरेल किंवा तुम्ही मराल. तर हे दर तासाला करा. आत्ता साडेसात. अरे, मी अजून जिवंत आहे. छान. आज सकाळी साडेसहा ते साडेसात दरम्यान तुम्हाला माहिती आहे का किती लोक मेलेत? पण मी सध्या तरी नाही. आता जर तुम्ही सतत तुमच्या मर्त्य स्वरूपाबद्दल जागरूक असाल तर तुम्ही तुमच्या आध्यात्मिक आयामाबद्दल शंभर टक्के जागरूक व्हाल. कारण कुठेतरी असं नाही की बौद्धिकदृष्ट्या हे माहिती नाही, पण अनुभवाने माहिती आहे की तुम्ही अमर आहात. कारण जेव्हा मी तुमच्याकडे असलेल्या बुटांची संख्या पाहतो तेव्हा असं वाटतं की तुम्ही दहा हजार वर्ष जगणार आहात.
कपडे आणि बूट यांच्या संख्येकडे पाहिलं की असं दिसतं की बरेच लोक हजार, दहा हजार वर्षांच्या आयुष्याची योजना आखतायत. ना ना ना, हे एक छोटं आयुष्य आहे. जर तुम्हाला माहिती आहे की हे एक छोटं आयुष्य आहे आणि तुम्ही निश्चितपणे मरणार आहात, आपण योगाने ते लांबवण्याचा प्रयत्न करू. आपण ते ताणून थोडं लांब करण्याचा प्रयत्न करू, पण तसंही तुम्ही मरणार आहात. जर तुम्ही आयुष्याच्या प्रत्येक क्षणी याबद्दल जागरूक असाल, सुरुवातीला थोडं अवघड जाईल, पण तरीही स्वतःला प्रत्येक मिनिटाला आठवण करून द्या की मी मरते आहे. एक दिवस मी मरेन आणि कदाचित तो दिवस आजचा असेल. मृत्यूशी सहज व्हा. मग या भौतिकतेच्या पलीकडे काय आहे हे जाणण्याची ओढ तुमच्यात उफाळेल. एकदा काही ओढ आली की मी ज्या गोष्टींचं प्रतिनिधित्व करतो त्यासाठी तुम्ही शंभर टक्के ग्रहणशील व्हाल.